नांदणी येथील आरटीओ चेकपोस्टजवळ पलटी झालेल्या ऊसाच्या ट्रेलरला क्रुझरने दिलेल्या धडकेमध्ये पाच जण गंभीर जखमी झाल्याची धक्कादायक घटना समोर येत असून दक्षिण solapur तालुक्यातील नांदणी येथील आरटीओ चेकपोस्टजवळ पलटी झालेल्या ऊसाच्या ट्रेलरला क्रुझरची धडक बसल्याने पाच जण गंभीर जखमी झाले. कौशल्य अक्रोडमंदे वय वर्षे तीस, पार्वती बिभीषण मंदे वय वर्षे चाळीस, प्रदीप सुरगुंड वय वर्षे तीस, विजयकुमार मठपती वय वर्षे तीस, छबुराव मंदे वय वर्षे पंचेचाळीस, सर्वजण राहणार जहांगीर, मोहा तालुका धारूर जिल्हा बीड अशी जखमी झालेल्यांची नावे आहे. यातील जखमी हे जमखंडीहून बीडकडे क्रुझर वाहनातून आपल्या गावाकडे निघाले होते. नांदणी येथील आरटीओ चेकपोस्ट जवळ येताच पलटी झालेल्या ऊसाच्या ट्रेलरला त्यांची धडक बसली. यामध्ये पाच जण गंभीर जखमी झाले असून हा अपघात बुधवार दिनांक तेरा डिसेंबर रोजी पहाटे साडेपाच वाजण्याच्या सुमारास घडला. सर्व जखमींना एकशे आठ अँब्युलन्सद्वारे डॉक्टर संदीप चव्हाण यांनी उपचारासाठी solapur आतील सिव्हिल रुग्णालयात सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास दाखल केले. या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसून जखमी पाचही रुग्ण शुद्धीवर असून सदरची घटना सिव्हिल हॉस्पिटलच्या येथे नोंद करण्यात आली आहे.